नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ध्वनिबुक एज्युकेशनलमध्ये. मी शिवम तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत राज्यशास्त्र इयत्ता 12वी हे जुने पुस्तक आणि आपण पाहत आहोत भारतीय संविधान उगम आणि संविधानाची वैशिष्ट्ये. मागील भागात आपण संविधानाच्या वैशिष्ट्यामधील 7 वैशिष्ट्ये पाहिली. आता आपण पुढील वैशिष्ट्ये पाहूया. वैशिष्ट्य क्रमांक 8, मूलभूत हक्क म्हणजेच फंडामेंटल राईट्स. संविधानाच्या तिसऱ्या भागामध्ये मूलभूत हक्कांचा समावेश करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाकडे या हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी सोपवलेली आहे. कोणीही व्यक्ती मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी न्यायालयात दाद मागू शकते. या हक्कांच्या संरक्षणासाठीची स्वतंत्र तरतूद संविधानामध्ये केलेली आहे. या भागांमध्ये सर्व मूलभूत हक्कांची यादी तर दिलेली आहेच, पण त्याचबरोबर त्याला असणारे अपवाद, त्यांच्या संरक्षणाची तरतूद यांचेही स्पष्टीकरण केलेले आहे. याची माहिती आपण पुढील प्रकरणात स्वतंत्रपणे करणार आहोत. वैशिष्ट्य क्रमांक 9, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे म्हणजेच directive principle of state policy. संविधान तयार करताना राज्याच्या धोरणांच्या मार्गदर्शक तत्वांचा समावेशही संविधानाच्या चौथ्या भागात केला आहे. मूलभूत हक्क हे व्यक्तीच्या विकासासाठी तर मार्गदर्शक तत्त्वे ही सामाजिक विकासासाठी आहेत. मार्गदर्शक तत्त्वे सकारात्मक स्वरूपाची आहेत. सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि आंतरराष्ट्रीय अशा 4 प्रकारांमध्ये मार्गदर्शक तत्वांचे वर्गीकरण करता येते. सरकार कोणत्याही पक्षाचे असो, ही मार्गदर्शक तत्त्वे त्यांना मार्गदर्शनपर ठरतील असा संविधानकर्त्यांना विश्वास होता. मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणी संदर्भात 1950 पासून सरकारने काही ठोस पावले उचललेली दिसतात. उदाहरणार्थ प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण, शिक्षणाचा हक्क, विशिष्ट उत्पन्नाखालील सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण यासारखी मार्गदर्शक तत्त्वे अंमलात आणण्यासाठी कार्यक्रम आखले गेले आहेत. लोकशाही विकेंद्रीकरणासाठी प्राधान्याने 73वी व 74वी घटना दुरुस्ती, बालकल्याण, समाजातील मागास घटकांसाठी तरतुदी ही उदाहरणे देखील मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीची उदाहरणे आहेत. या मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीचे बंधन सरकारवर नाही. त्यांचे स्वरूप न्यायनिर्णय पात्र नसल्यामुळे त्यांची अंमलबजावणी केली नाही तरी व्यक्ती सरकारविरुद्ध न्यायालयात दाद मागू शकत नाही. याचेही स्पष्टीकरण आपण पुढील प्रकरणामध्ये करणार आहोत. आता पाहूया 10वे वैशिष्ट्य, संविधानात दुरुस्ती करण्यासाठी तरतुदी म्हणजेच provisions for amending the constitution. कोणत्याही संविधानात काळाच्या ओघात काही दुरुस्त्या करण्याची गरज निर्माण होऊ शकते. त्याची योग्य तरतूद केलेली असावी लागते. भारताच्या संविधानात कलम 368 मध्ये अशी संविधान दुरुस्तीची तरतूद केली आहे. तिची माहिती आपण कायदेमंडळाच्या प्रकरणात करणारच आहोत. या तरतुदीचे मुख्य वैशिष्ट्य लक्षात घेणे जरुरीचे आहे. संसदेत 2/3 बहुमताने आणि काही वेळा त्याशिवाय निम्म्यापेक्षा जास्त राज्यांच्या संमतीने दुरुस्ती होते.
याचा अर्थ व्यापक सहमती झाल्याखेरीज घटना दुरुस्ती होऊ शकत नाही. शिवाय पुढच्या काळात न्यायालयाने याबाबत एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. त्यानुसार संविधानाच्या मूलभूत चौकटीत कोणताही बदल करता येत नाही. या निर्णयामुळे भारताच्या संविधानाची मूलभूत वैशिष्ट्ये सुरक्षित राहण्याची हमी मिळाली आहे. उदाहरणार्थ, घटना दुरुस्ती करून संसदीय लोकशाही रद्द करता येणार नाही किंवा न्यायालयाचे स्वातंत्र्य काढून घेता येणार नाही. अशा प्रकारे आपल्या संविधानातील घटनादुरुस्ती विषयक तरतुदीमुळे संविधान स्थिर राहून गरजेप्रमाणे तपशिलाच्या दुरुस्त्या करण्याइतपत लवचिकपणा मात्र शक्य झाला आहे. आता पाहूया 11वे वैशिष्ट्य, स्वतंत्र निवडणूक आयोग, इंडिपेंडंट इलेक्शन कमिशन. लोकशाही यशस्वीपणे राबविण्यासाठी सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे मुक्त आणि न्याय्य निवडणुका होय. निवडणुका मुक्त वातावरणात होण्यासाठी स्वतंत्र निवडणूक आयोग असणे अपरिहार्य असते. भारताच्या संविधानामध्ये स्वतंत्र निवडणूक आयोगाची तरतूद कलम 324 मध्ये केलेली आहे. निवडणुकी संदर्भातील कामे म्हणजे मतदार याद्या तयार करणे, निवडणुकीच्या कामावर देखरेख, मार्गदर्शन व नियंत्रण हे अधिकार या निवडणूक आयोगाला असतात. एकच मध्यवर्ती निवडणूक यंत्रणा असून ती एकात्म स्वरूपाची आहे. मुख्य निवडणूक आयुक्त आणि त्यांच्याबरोबर इतर काही निवडणूक आयुक्त असतात. त्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात, मात्र त्यांना काढून टाकण्याचा अधिकार संसदेला आहे. राष्ट्रपतींना बडतर्फ करण्याच्या तरतुदीसारखीच ही तरतूद आहे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा व विधान परिषदांच्या निवडणुका या आयोगाच्या मार्फत घेतल्या जातात. आता पाहूया 12वे वैशिष्ट्य, आणीबाणी विषयक तरतुदी म्हणजेच इमर्जन्सी रिलेटेड प्रोव्हिजन्स. देशावर कोणताही कठीण प्रसंग आला की त्यामधून बाहेर पडण्यासाठीच्या तरतुदी म्हणजेच आणीबाणीच्या तरतुदी. भारताच्या संविधानात त्याबाबतच्या तरतुदी स्पष्ट केलेल्या आहेत. 18व्या भागातील 352 ते 360 या कलमांमध्ये या तरतुदी आढळतात. भारताच्या संविधानाचे संघराज्यासंबंधीचे तपशील आपण याआधी पाहिलेलेच आहे. संविधानातील आणीबाणी संबंधीच्या तरतुदीनुसार संघराज्याचे स्वरूप बदलते. आणीबाणी लागू केली की ते एकात्म स्वरूपाचे बनते. मूलभूत हक्क संकुचित होतात. त्या काळात ना व्यक्तीचे मूलभूत हक्क सुरक्षित राहतात ना घटक राज्यांचे अधिकार. मात्र आणीबाणी संपल्यानंतर पुन्हा संघराज्याचे स्वरूप प्राप्त होते. राष्ट्रीय आणीबाणी घोषित केल्यानंतर राज्य शासन पूर्णपणे केंद्राच्या नियंत्रणाखाली येऊ शकते. राष्ट्रीय आणीबाणीच्या प्रसंगी संसद राज्यसूचीतील कोणत्याही विषयावर कायदा करू शकते. राष्ट्रपती राजवट ही विशेष तरतूद आहे. राष्ट्रपतींना राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्याचा अधिकार तर आहेच, शिवाय एखाद्या घटक राज्यातील शासन व्यवहार घटनेनुसार चाललेला नसेल तर फक्त त्या घटक राज्यासाठी आणीबाणी घोषित करता येते. त्या काळात घटक राज्यावर केंद्र सरकारचे नियंत्रण राहते. आणीबाणी संबंधीच्या तरतुदींचा तपशील कार्यकारी मंडळ व कायदेमंडळ या दोन्ही प्रकरणामध्ये आपण पाहणार आहोत.
मित्रांनो, आता आपण पाहूया 13वे वैशिष्ट्य, संविधानाचे विविध स्रोत म्हणजेच different sources of the constitution. Doctor Babasaheb Ambedkar यांनी घटना समितीत म्हटल्याप्रमाणे आपल्या आधी तयार झालेल्या संविधानाचा अभ्यास करून त्यातून योग्य वाटणाऱ्या तरतुदी स्वीकारण्यात काही गैर नव्हते. म्हणूनच भारताच्या संविधानाच्या निर्मितीमागे बहुविध स्रोत किंवा उगमस्थाने दिसतात. त्यातील पहिलं, अन्य संविधानांच्या तरतुदी. जगभरातल्या संविधानांचा बारकाईने अभ्यास करून भारताच्या परिस्थितीला अनुरूप ठरतील अशा काही कल्पना व तरतुदी स्वीकारल्या गेल्या. जर आपण पाहिलं, कॅनडाची राज्यघटना, प्रभावशाली केंद्रशासन असलेली संघराज्य व्यवस्था, शेषाधिकार केंद्राकडे. ब्रिटिश संविधान, कायद्याचे अधिराज्य, संसदीय लोकशाही, सामूहिक जबाबदारीचे तत्व, कायदा निर्मितीची प्रक्रिया, सभापती हे पद. फ्रेंच राज्यघटना, स्वातंत्र्य, समता व बंधुता ही तत्वे. आयर्लंडचे संविधान, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व. अमेरिकेची राज्यघटना, मूलभूत हक्क, न्यायमंडळाचे स्वातंत्र्य, न्यायालयीन पुनर्विलोकन. ऑस्ट्रेलियाचे संविधान, संसदेच्या दोन्ही सभागृहांचे संयुक्त अधिवेशन. दुसरे, 1935चा भारत सरकार कायदा. सरकार व भारतीय नेते यांच्यात प्रदीर्घ वाटाघाटी होऊन 1935मध्ये ब्रिटिश सरकारने एक व्यापक कायदा तयार केला. तो भारत सरकार कायदा 1935 म्हणून ओळखला जातो. राज्य सरकारचे अनेक तपशील यातून स्वीकारण्यात आले, कारण आपल्या नेत्यांना मान्य असलेले अनेक तपशील या कायद्यात होते. तिसरं, स्वातंत्र्य चळवळीची उद्दिष्टे. सुमारे एक शतकाच्या स्वातंत्र्यलढ्यादरम्यान लोकशाही, लोककल्याण, जबाबदार शासन, व्यक्तिस्वातंत्र्य इत्यादी मूल्ये विकसित झाली होती. त्यांचा आदर्श समोर ठेवूनच संविधानाची निर्मिती झाली. चौथं, समाज परिवर्तनाच्या चळवळी. स्वातंत्र्यपूर्व काळात महात्मा फुले यांच्यापासून अनेक विचारवंतांनी समाज परिवर्तनाच्या चळवळी चालवल्या. 20व्या शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारणाबरोबरच जातीव्यवस्थेच्या निर्मूलनाचा आदर्श समाजापुढे ठेवला. या चळवळीमधून समानता आणि बंधुभाव हे आदर्श किती महत्त्वाचे आहेत याची जाणीव अनेकांना झाली. संविधान तयार करताना समाज परिवर्तनाच्या चळवळींचा हा वारसा एक महत्त्वाचा स्रोत ठरला. पाचवं, महात्मा गांधींच्या विचारांचा प्रभाव. महात्मा गांधींच्या अहिंसा, शांतता, सर्वधर्म समभाव इत्यादी बाबींचा स्वीकार संविधानात केला गेला आहे. दीर्घकाळ स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व करणाऱ्या महात्मा गांधींचे काही विचार संविधानाने स्वीकारलेले आढळतात. सहावा, समाजवाद. 19व्या शतकात युरोपात मार्क्सवादी समाजवाद आणि लोकशाही समाजवाद अशा दोन समाजवादी परंपरा उदयाला आल्या. आपल्या स्वातंत्र्य चळवळीवर या दोन्हींचा प्रभाव होता. त्यातून आर्थिक समानता, साधनसामुग्रीचे न्याय्य वाटप, आर्थिक व्यवहारांवर शासनाचे नियंत्रण इत्यादी विचारांचा प्रभाव संविधानावर पडलेला दिसतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे न्याय व लोककल्याण हा शासनाच्या धोरणाचा गाभा असला पाहिजे, याविषयी संविधानात आग्रह धरला गेला. मित्रांनो, आता आपण पाहूया 14वे वैशिष्ट्य, संविधानाची प्रास्ताविका.
Preamble of the Constitution. भारताच्या संविधानाची प्रास्ताविका हे वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल. संविधानाच्या सुरुवातीलाच प्रस्तावना म्हणून काही भाग आहे. त्यामध्ये भारताच्या राज्यघटनेमध्ये अंतर्भूत असलेली मूल्ये उद्धृत केलेली आहेत. तो राज्यघटनेचा गाभा आहे. या प्रास्ताविकेलाच नांदी किंवा सरनामा किंवा उद्देशपत्रिका असे देखील म्हणतात. यामध्ये आम्ही भारतीय जनता असा उल्लेख आढळतो. यातून भारतीय जनतेने ही राज्यघटना तयार केली असा अर्थ ध्वनित होतो. लोकशाही हे मूल्य भारतीय संविधानामध्ये स्वीकारले आहे. तसेच स्वातंत्र्य, समता, न्याय यांचाही उल्लेख संविधानाच्या प्रास्ताविकेत आढळतो. व्यक्ती स्वातंत्र्याशिवाय व्यक्तिविकास नाही. दर्जा आणि संधीची समानता असल्याशिवाय व्यक्ती स्वातंत्र्य अर्थपूर्ण बनत नाही. समाजातील सामाजिक, आर्थिक व राजकीय विषमता नष्ट करणे हे मुख्य उद्दिष्ट म्हणून प्रास्ताविकेमध्ये नमूद केलेले आढळते. संपूर्ण प्रास्ताविका पाहता प्रामुख्याने दोन गोष्टींवर भर दिलेला आढळतो. पहिला कल्याणकारी राज्य आणि दुसरं बंधुत्व किंवा ऐक्यभावना. भारतातील एकूण सामाजिक परिस्थिती लक्षात घेता बंधुभाव व ऐक्यभावना निर्माण करणे गरजेचे आहे. तसेच एकूण आर्थिक परिस्थिती लक्षात घेता लोककल्याणाची धोरणे स्वीकारणे गरजेचे आहे. ऐक्य, बंधुभाव, एकता, धर्मनिरपेक्षता यांचा उल्लेख भारतासारख्या भाषा, प्रदेश, धर्म, जात इत्यादीबाबत विविधता असणाऱ्या समाजात असणे अपरिहार्य आहे. अशा रीतीने लोकशाही शासनासाठी आवश्यक त्या विविध उद्दिष्टांचे किंवा तत्वांचे प्रतिबिंब या सरनाम्यामध्ये उमटलेले दिसून येते. लोकशाहीमध्ये लोककल्याण अभिप्रेत असते, ते या सरनाम्यातील उद्दिष्टांमधून स्पष्ट होते. धर्मनिरपेक्ष हा शब्द सरनाम्यामध्ये 1976मध्ये 42वी घटना दुरुस्ती करून नव्याने घालण्यात आला. जे राज्य कोणत्याही धर्मामध्ये हस्तक्षेप करीत नाही किंवा कोणत्याही धर्माला बांधील नाही असे राज्य म्हणजे धर्मनिरपेक्ष राज्य होय. जे राज्य व्यक्तीला आणि समाजाला धार्मिक स्वातंत्र्याची हमी देते किंवा सर्व धर्माच्या व्यक्तींना समान वागणूक देते ते राज्य म्हणजे धर्मनिरपेक्ष राज्य होय. 1976च्या 42व्या घटनादुरुस्तीने समाजवादी व एकात्मता हेही शब्द राज्यघटनेच्या प्रास्ताविकेत समाविष्ट करण्यात आले. थोडक्यात वर नमूद केलेले सर्व तत्त्वे भारताच्या संविधानाची वैशिष्ट्ये म्हणून बघितली जातात. मित्रांनो, आता आपण पाहूया संविधानाची भूमिका. हे प्रकरण ऐकल्यानंतर असे म्हणता येईल की प्रत्येक देशाला काही मूलभूत नियम ठरवावेच लागतात. सर्वांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी अशा नियमांचे पालनही करावे लागते. संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदा असून त्यात राज्याच्या स्वरूपाचे वर्णन, शासनाचे अधिकार आणि निर्णयकर्त्यांची भूमिका स्पष्ट केलेली असते. सरकारी कर्मचाऱ्यांचे अधिकार आणि त्यांच्या मर्यादांचाही अंतर्भाव यात आढळतो. संविधानामुळे शासनाच्या विविध घटकांमध्ये सुसूत्रता आणण्यास मदत होते. संविधान नागरिकांच्या हक्कांवर बंधने घालणाऱ्या शासनाच्या अधिकारांवरच मर्यादा आणते. उदाहरणार्थ, मूलभूत हक्कांमुळे शासनाच्या अधिकारांवर मर्यादा येतात आणि अर्थातच नागरिकांच्या हक्कांच्या मर्यादा व अपवादही स्पष्ट होतात.
खऱ्या अर्थाने समाजाच्या इच्छा आकांक्षाचे प्रतिबिंबच संविधानात उमटलेले दिसते. म्हणूनच कोणत्याही राज्यघटनेचे अथवा संविधानाचे अस्तित्व हे केवळ नियमांचे कागदी पुस्तक असे न राहता समाजाचे सामूहिक कल्याण करण्यासाठीचे शासनाला मार्गदर्शन करणारे दस्तऐवज म्हणून असण्याची आवश्यकता असते. तर मित्रांनो, याच ठिकाणी राज्यशास्त्र इयत्ता 12वीचे जुने पुस्तक यामधील प्रकरण पहिले समाप्त झाले. प्रकरण पहिले होते भारतीय संविधान उगम आणि संविधानाची वैशिष्ट्ये. पुढील भागापासून आपण सुरुवात करत आहोत प्रकरण दुसरे, मूलभूत हक्क व कर्तव्ये. धन्यवाद.